7 मेच्या पहाटे भारतीय सैन्यानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधल्या दहशतवाद्यांच्या ठिकाणांवर जोरदार एअर स्ट्राईक केला. भारतीय सैन्याच्या हल्ल्यामध्ये दहशतवाद्यांचे 9 अड्डे पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आले. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये शेकडो दहशतवादी मारले गेले असल्याच्या बातम्या आहेत. भारताच्या या हल्ल्यानंतर काही वेळातच पाकिस्तानकडूनही गोळीबार करण्यात आला. पाकिस्तानी सैन्यानं पुन्हा एकदा लाईन ऑफ कंट्रोलचं उल्लंघन करत भारतीय हद्दीमध्ये गोळीबार केला. काश्मीरमधल्या पाकिस्तानी लष्कराकडून पूंछ इथं गोळीबार करण्यात आला असून यात काही भारतीय नागरिकांचा मृत्यू झाल्याच्या बातम्या स्थानिक माध्यमांकडून देण्यात आल्या आहेत. याशिवाय भारतीय सैन्याच्या एका जवानाचाही यात मृत्यू झाल्याची माहिती देण्यात येते. भारताच्या एअर स्ट्राईकनंतर पूंछमध्ये नेमकं काय घडतंय? पाकिस्तानी सैन्याच्या हल्ल्यामध्ये भारताच्या किती नागरिकांचा मृत्यू झालाय? भारतीय सैन्य याला कसं उत्तर देतंय? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. भारतीय सैन्यानं बुधवारी मध्यरात्री 1 ते 1 वाजून 25 मिनिटांच्या दरम्यान पाकिस्तानमधल्या 9 दहशतवादी अड्ड्यांवरती हवाई हल्ला केला होता. या हल्ल्यानंतर 2 वाजता पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात आणीबाणी जाहीर करण्यात आली. त्यानंतर लगेच पाकिस्तानी सैन्याकडून लाईन ऑफ कंट्रोलचं उल्लंघन करत गोळीबार करण्यात आला. याआधीही पाकिस्तानकडून सातत्यानं शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं होतं. पाकिस्ताननं जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यामध्ये LOCवर तोफगोळ्यांचा जोरदार मारा केला. या हल्ल्यामध्ये किमान 13 नागरिकांचा मृत्यू झाल्याच्या बातम्या आल्या आहेत, तर 59 जण जखमी झाल्याचं सांगण्यात येतंय. परराष्ट्र मंत्रालयाच्या हवाल्यानं माध्यमांकडून या बातम्या देण्यात आल्या आहेत. मृतांमध्ये 4 मुलं आणि 4 शीख समुदायाच्या नागरिकांचा समावेश आहे. हे सगळे स्थानिक नागरिक असल्याचं सांगितलं जातंय. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार पूंछमधल्या नियंत्रण रेषेवरच्या बालाकोट, मेंढर, मानकोट, कृष्णा घाटी, गुलपूर, किरणी आणि पूंछ जिल्हा मुख्यालयासह इतर ठिकाणी पाकिस्तानी सैन्याकडून गोळीबार करण्यात आला. या गोळीबारामध्ये डझनभर घरं आणि अनेक वाहनांचं नुकसान झाल्याचं स्थानिक अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. बुधवारी पहाटेच्या गोळीबारानंतर पाकिस्तानी सैन्यानं गुरुवारी पहाटेही लाईन ऑफ कंट्रोलचं उल्लंघन केलं. पाकिस्तानी सैन्यानं नियंत्रण रेषेवरच्या 4 वेगवेगळ्या भागांमध्ये लहान शस्त्र आणि तोफांचा वापर करून गोळीबार केला. या गोळीबारामध्ये जम्मू काश्मीरच्या पूंछ इथं तैनात असलेल्या भारतीय सैन्याचा एक जवानही शहीद झाल्याची माहिती देण्यात आली आहे. lance naik dinesh kumar असं शहीद झालेल्या या जवानाचं नाव आहे. ते मूळचे हरियाणाचे रहिवासी होते. गुरुवारी त्यांच्या मूळ गावी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार होणार असल्याचं सांगितलं जातंय. हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी दिनेश कुमार यांच्या मृत्यूबद्दल शोक व्यक्त केलाय. lance naik dinesh kumar यांच्या बलिदानाचा संपूर्ण देशाला अभिमान आहे असं नायब सिंग सैनी यांनी म्हटलंय. भारतीय सैन्याच्या 16व्या कॉर्प्सनं एक्सवर पोस्ट करत दिनेश कुमार यांच्या सर्वोच्च बलिदानाला सलाम केला आहे. पाकिस्तानच्या सैन्यानं बुधवारी केलेल्या गोळीबारामध्ये परिसरातल्या एका गुरुद्वाराचंही मोठं नुकसान झाल्याची बातमी आहे. भारतीय सैन्यानं पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये दहशतवादी अड्ड्यांना लक्ष्य करण्यात आलं होतं. भारतीय सैन्याचा पाकिस्तानी सैन्य किंवा पाकिस्तानी नागरिकांना टार्गेट करण्याचा कोणताही उद्देश नव्हता, पण पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्यामध्ये निष्पाप भारतीय नागरिकांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जातंय. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धानंतर पूंछमध्ये पहिल्यांदाच सार्वजनिक ठिकाणी तसंच निवासी आणि सरकारी इमारतींवरती तोफगोळ्यांचा मारा झालाय. काश्मीर खोऱ्यातल्या उरी आणि तंगधार सेक्टरमध्येही या तोफांचा आणि गोळीबाराचा आवाज ऐकू आला असं स्थानिकांचं म्हणणं आहे. प्रत्यक्षदर्शींनी हा गोळीबार 1999च्या कारगिल युद्धापेक्षाही भयानक होता असं म्हटलंय. इंग्रजी माध्यमांकडून स्थानिकांच्या हवाल्यानं ही बातमी देण्यात आली आहे. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार स्थानिक दुकानदार अमरीक सिंग रागे यांचा सिंडिकेट चौकातल्या त्यांच्या दुकानाबाहेर गोळी लागून जागीच मृत्यू झाला. गोळीबारामध्ये जवळच असलेल्या गुरुद्वारा श्री गुरु सिंग सभेचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. श्री अकाल तख्त साहिबचे कार्यवाहक जथेदार ज्ञानी कुलदीप सिंह गरगज यांनी या हल्ल्याचा निषेध केला आहे. गुरुद्वारा श्री गुरु सिंह सभेवरील हल्ला आणि या हल्ल्यामध्ये शिखांचा प्राण जाणं ही घटना मानवतेला धक्का देणारी आहे असं त्यांनी म्हटलंय. त्यांनी भारत आणि पाकिस्तान दोघांनाही तणाव कमी करण्याचं आवाहन केलंय. दोन्ही सरकारांनी शस्त्रांनी नव्हे तर शहाणपणानं काम करावं असं आवाहन त्यांनी केलंय. पाकिस्तानकडून करण्यात आलेल्या या गोळीबारामध्ये अमरीक सिंग रागी, अमरजीत सिंग आणि भाई रणजीत सिंग या 3 शीख समुदायांच्या नागरिकांचा मृत्यू झाल्याची पुष्टी करण्यात आली आहे. शिरोमणी अकाली दलाचे प्रमुख सुखबीर सिंग बादल यांनीही या गोळीबाराचा निषेध केला. त्यांनी मृतांच्या कुटुंबियांना पुरेशी भरपाई देण्याची मागणी केली आहे. 13 मृतांमध्ये 4 मुलांचा समावेश आहे, ज्यात 14 वर्षीय झोया खान आणि 12 वर्षीय झैन खान यांचाही समावेश आहे. कलानी गावामध्ये पाकिस्तानी गोळीबारात हे दोघं ठार झालेत, तर त्यांचे वडील रमीज खान जखमी झाले आहेत. नियंत्रण रेषेवरून करण्यात आलेल्या गोळीबारामध्ये काजी मोहल्ला इथल्या 7 वर्षांच्या मरियम खातून हिचाही मृत्यू झालाय, तर तिची 10 वर्षांची बहीण इरम नाथ जखमी झाली आहे. या गोळीबारामध्ये डुंगस गावातल्या 13 वर्षीय विहान भार्गव याचाही मृत्यू झालाय. मेंढरच्या मानकोट भागामध्ये 35 वर्षीय बलविंदर कौर यांचा मृत्यू झाला, तर त्यांची मुलगी रविंदर कौर जखमी झाल्याची माहिती देण्यात आली आहे. पाकिस्तानी गोळीबारामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये अमरजीत सिंग, मोहम्मद अक्रम, शकीला बी, मोहम्मद रफी आणि काजी मोहम्मद इक्बाल यांचा समावेश आहे. हे सर्व पूंछ इथले रहिवासी आहेत. पाकिस्तानी सैन्याकडून करण्यात आलेल्या या अंधाधुंद गोळीबारामुळे सीमावर्ती भागातल्या रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या नागरिकांमध्ये सुरक्षेची चिंता वाढली आहे. अनेक नागरिकांना भूमिगत बंकरमध्ये आश्रय घ्यावा लागलाय, तसंच काहींना दुसऱ्या गावांमध्ये किंवा बाहेर सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं लागलं असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. स्थानिक अधिकारी बाधितांना वैद्यकीय मदत पुरवण्यासाठी काम करताय. सुरक्षेच्या कारणास्तव अधिकाऱ्यांनी जम्मू, सांबा, कठुआ, राजौरी आणि पूंछ या 5 सीमावर्ती जिल्ह्यांमधल्या शाळा आणि महाविद्यालय बंद करण्याचे आदेश दिले आहेत.
तसंच जम्मू, श्रीनगर आणि लेहसह सीमेजवळच्या शहरांमध्ये विमानतळही बंद करण्यात आले आहेत. पूंछ प्रशासनानं बुधवारी जिल्ह्यातल्या रेस्क्यू सेंटरमधल्या तयारीचा आढावा घेण्यासाठी एक बैठक घेतली. तसंच लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यासाठी व्यवस्था करण्यात आल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तणावाच्या पार्श्वभूमीवर पंजाबमधल्या फिरोजपूर, पठाणकोट, फाजिल्का, अमृतसर, गुरुदासपूर, तरनतारन या 6 सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये गुरुवारी सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या आहेत. तरनतारनच्या उपायुक्तांनी 8 मे ते 11 मे पर्यंत जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा बंद ठेवण्याचे आदेश जारी केले आहेत. तर फिरोजपूरमध्ये पुढील 72 तास आणि फाजिल्कामध्ये पुढील आदेश येईपर्यंत शाळा बंद राहतील. अमृतसरमध्येही ब्लॅकआउट करण्यात आला आणि लोकांना घरातच राहण्याचे आणि लाईट बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. पाकिस्तानकडून करण्यात येत असलेल्या या गोळीबाराचं भारतीय सैन्याकडूनही जोरदार उत्तर देण्यात आलंय. भारत आणि पाकिस्तानच्या सैन्यांमध्ये पूंछ, राजौरी, कुपवाडा, बारामुला आणि उरी परिसरामध्ये सतत क्रॉस फायरिंग सुरू आहे. एकंदरीतच भारतानं केलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त झाल्यानं पाकिस्तानला चांगल्याच मिरच्या झोंबल्यात. त्यामुळं पाकिस्तानी सैन्याकडून आता सामान्य भारतीय नागरिकांना टार्गेट केलं जातंय. सीमेवर सध्या तणावाचं वातावरण असून पाकिस्तानच्या कुठल्याही हल्ल्याला भारतीय सैन्य जोरदार प्रत्युत्तर देईल असंच आता सांगितलं जातंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.